चल गेलं, चल मला काय लागा, चल लवकर आवल. काय लागा गावातल्या पुरे पाक समजायला तू ठेवायला आम्हाला काय ठेवतो ना हे लागा. हा होय, बेंगरे होती ते होती, आता सपने बी घेऊन गेला. आम्ही काय गावात टाळतो बसतावा? हा सांगेल काय ला पुरे तर सोड गावातल्या थोड्याफार.
मी काय सगळीच घेऊन चाललोय, हाय ते तेवढे जायची की.
अरे ठेव तर गावात आम्हाला काय, आम्ही काय टाळत बसतावा?
आता तुम्ही कोणीकडे जात नाव, बघत नाव, करत नाव म्हणल्यावर आता तुम्हाला कसं वाजर.
तुझे काय लागा हवा रस्ते जातो कॉलेजला, हवा करतो, घरचे पैसे देते ते.
हा मग
हा लिहावा तुझ्या.
मग तुम्हाला देत नाही ते घरचे पैसे,
आमचं काय, आमचं असं काम करून मारायचं ना.
तुम्ही काम करता होय.
मग काय तुमची काय हवा रोजचे कॉलेजला जातो, हवा करतो.
उद्या सपने बी ह्यालाच मिळूया.
मग काय ला समजा पोरी घेऊन चालली, आपण काय टाळत बसता का? लय अवघड झालं का? ठेवा मला का पोरी बिरी काय लागा हे लय अवघड आहे. हा कुठं चा आईला गावात एवढे एकच पोरी आहे सपनी लागा.
चला.
काय आमचं काय तोंड बिंड चांगलं नाही काय लागा, लय अवघड आपला.
स्वर्ग हा नवा वाटतो हवा, साथ ही तुझी जणू उन्हात चांदवा. स्वर्ग हा नवा वाटतो हवा, साथ ही तुझी जणू उन्हात चांदवा.
ऐक साजणी या खुळ्या क्षणी, वेड लावतो जीवा तुझाच गोडवा. स्वर्ग हा नवा.
चिमणे घरटे सजले साजरे, बने सुख हे फुलले आजरे.
भरले भरले आनंदाने मन.
लागेल की.
फुल काय तुझ्या बापाला लागलं होतं का?
माझ्या बापाला धोंडा मारलेला लागत नाही आणि फुल कधी लागायचं?
फुल तरी मारले का लागलं का? दगड तर नाही मारलेला.
मला फुल का मारलं तू?
काय नाही असंच. काय झालं?
फुल का मारलं मला?
काय नाही म्हणलं की असंच मारलंय, काय धोंडा नाही मारलेला, फुलच मारले फक्त.
मला मारायचा काय संबंध?
काय नाही असंच मारलं. का काय झालं, लागलं का?
मग लागलं ना.
नुसतं फुल तर मारले, काय दगड नाही मारलेला.
पण फुल का मारलं मला तू?
असंच मला मार वाटलं म्हणून मारलं.
मला मारायचा काय संबंध?
काय नाही, रस्त्याने चालला होता, मारत होते मी, असंच लागलं असेल तुला. प्रेमाच्या माणसालाच मारते, कोणाला पण नाही मारत. जा, तुला सांगितलेलं कळत नाही. फुल लागलं का तुला? फुल लागत असतं होय रे.
तुझ्या काय नादाला लागायचं आहे? मला दुसरी काम आहे ते. आज फुलं मारतीस, उद्या धोंड मारशील. आली मोठी प्रेम करणारे. बघ तुझं तुझं काम.
जा जा. बावड कधी समजायचं काय माहिती, घर माती दिलं तरी कळलं तरी बरं होईल. नादाला लागणं हेच आहे, नीट सांगितलं सुद्धा कळत नाही. इकडे ह्याचा बाप चाकरी करतोय आणि हा उधळतोय पैसे पोरीच्या नादाला लागून. कधी अक्कल यायची काय माहिती ह्याला. लवकर आले तर चांगलंच आहे.
आयला पहिले एक मिळून नव्हती, आता दोघे दोघे मागं लागले त्या. काय असं सपनीच तर काय चाललंय मला काय कळीच नाही. काय लुटलंय लुटलंय लुटलंय, मला काय लुटलंय नेमकं? प्रेमात तर दोन पाच इकडे इकडे होतच असतंय की. हिला काय करायचं आहे पण गेलं माझ्या बापात जातंय, हिला काय करायचं आहे? जे ते सगळे येईल ते आमच्या बापाला बी समजा पोरगा असं करायला म्हणून सांगते, ते बाप तिकडं वैतागतंय. आणि ही बी आता माझ्या मागं आणि खुराक चालू झाले डोक्याला. काय आता हिला काय करायचं? गेलं तर माझ्या बापात जाते ना.
गेला नाही आज शाळेला?
नाही गेलो ना आज.
का का बरं गेला आज?
काय आता परीक्षा ही झाली त्या समजा म्हणून गेलो ना हो.
आता परीक्षा संपली म्हणा बघ मग.
आता परीक्षा संपली तर हो.
मग आता काय, आता परीक्षा ती काय नाही ते आता मग.
नाही तर नाही तर.
मग अजून किती राहिले शिक्षण?
झाले की आता नोकरीची 2 लेटर आली ते आपल्याला.
बरं.
आली हो. धरा.
मला काय कळतंय, जर राहू दे तुझ्यापाशीच. काय कळतंय मला, काय वाचायला येतंय का काय आहे? नीट ठेव बाबा, तुझी लागतील पुन्हा तुला कशाला मला काय.
मला लागते ते आता उद्याच्याला जायचं आहे की.
होय, कुठली आहे रे ती कंपनी?
हो. हाय ते ती तुम्हाला कुठं माहिती आहे, त्या पुण्याच्या बाहेरचे आहेत तिकडं.
मी काय म्हणालो, लय लवकर आली की तुला लेटर. लोकाला अजून किती शिकले ते कोणालाच काय नाही, तुला लवकर आली की.
आपण पैसे काय थोडं भरले तर प्रत्येकाची परीक्षा फी जेव्हाच्या तेव्हा दिले, त्याने पण शिकवा तेव्हा शिकवले, त्यामुळं मार्क चांगली पडल्यामुळं लगेच कंपनीनं लेटर पाठवली ती नोकरीसाठी.
दोन दोन पत्र आले ती एकदम रे.
आधी एक ये नव्हती, पण आता दोन दोन मागं लागले त्या
काय काय मागायला लागली त्या?
कंपन्या हो.
बरं, दोन दोन कंपनी.
लोकाला एक एक ये नाही ते कंपन्या. मला काल
आता तू दोन दोन कंपनी कशी कामं करणार आहे?
बघाच दोन्हीतली जी जमल तिच्यापाशी जायचो.
बरं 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 बरं.
हो.
काय तर असू दे बाबा, आपले शिक्षण चांगलं कर तिकडं, आता तिकडंच राहायला जावं लागेल तुला.
हा, काल एक दोन पोरं विचारत होते, आम्हाला एक नोकरी ही नाही, आम्हाला एक बी मिळत नाही, तुला दोन दोन कश काय मिळायला लागले म्हणा लागले.
हां, असंच असते रे, गरिबाला जळती ती.
हो.
बरं वाटलं बरं का, काल परवा बी पाटला संघ सरपंच संघ लय तू तुम्ही मी झाली माझी.
मनाच नव्हतं काय म्हणावं.
काय तुला म्हणायचं, शेवटी आता लागली आहे तुला नोकरी म्हणल्यावर आता ह्यांना धावतो की मी, आता सांगतो ह्यांना कसं असतंय ती.
हां.
ह्यांना कसं वाटायला तुझं कुठं शिकतंय पोरगं, कुठं लफडीच करतंय, असली तसली म्हणले ते. आता तुझी तर दोन पत्र बघितले ते मी, भले मला ना वाचायला येऊ दे, पण माझा विश्वास आहे तुझ्यावर.
हम्म. सांगाई मग आता त्यांना एक सोडून दोन दोन महागाई द्या म्हणायचं.
आधी तू जाऊ तर ते की नोकरीवर, तू नोकरीवर गेल्या बोलतो की तवर लांब न कशाला आणला पिसाळ कुत्रं पाण्याला वचकलं म्हणाला. बरं तू नोकरीला गेला का यांना धावतो की हात कसा असतंय ती. म्हणजे लय बोलणं झाले त्यांना काय वाटतं ते ह्याची गरिबी जन्माला जाते काय की, पण तसं नाही ना, आता दिवस बदलले. बघू कळलंच की आज नाव तू गेला नोकरीला दोन पैसे आले का मग यांना कळेल आपले दिवस बदललेलं. बोलू दे तवर आपण बी करून दाखवायचं रे, लय बोलून दाखवायचं नाही.
तुम्ही सांगा, नाही तर पुन्हा म्हणतील अनेक पोरगं लफडं करून निघून गेलं म्हणून कालवा करतील पुन्हा. आणि
करू दे आता काय जन जनार्दन आहे, काय बोलणार होय म्हणायचं, आपल्याला ऐकायचं आपल्याला वेळ आहे म्हणल्यावर काय त्याला.
सांगाय तरी बी.
नोकरीला ऑफिसातच राहणार का कुठं बाहेर ना?
ऑफिसमध्येच राहणार आता. ती स्टार्टला काय तर 50-50 हजार रुपये भरावं लागते तर मग ते आपले राहिलेले बी घेऊन टाकाय.
बघतोय आता, मागतोय त्याला असं बिन तसं बी आता काय ते बोलला एवढं मोठं म्हणलं त्याला गबासाची काय काम आहे.
ह. काय महिन्याभरात समजत देऊन टाकू, बंद करून टाकू काम. घ्या ती मागच राहिलेली 50,000 बी.
चालते चालते, घेतो घेतो.
हां.